नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा परिषद पदभरती दोन हजार तेवीस मध्ये तुम्ही जे फॉर्म भरलेले आहे त्याच्या मित्रांनो अंतिम टप्प्यातील आरोग्य सेवक असेल, ग्रामसेवक असेल, आरोग्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका यांच्या परीक्षांबद्दलचं वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. कुठल्या पदाचे हॉल तिकीट आलेले आहे, कोणत्या पदांच्या परीक्षा राहिलेल्या आहेत त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. आतापर्यंत झालेले आरोग्य सेवकचे नॉन पेसाचे आरोग्य सेवक चाळीस टक्केचे निकाल जे आहेत ते लागायला सुरुवात झालेली आहे. या निकालाच्या सर्व पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, त्यासाठी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. जे वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे ते सुधारित वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे, ते अशा पद्धतीचं आहे. या वेळापत्रकानुसार आतापर्यंत कोणत्या कोणत्या पदांचे हॉल तिकीट आलेले आहे ते आपण आधी पाहूया. तुमची जी परीक्षा आहे ती अठरा जुलैला चालू होत आहे आणि या दिवशी मुख्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा पेपर आयोजित केलेला आहे. तुम्ही कोणत्या पदासाठी अप्लाय केलेला आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. सध्या मित्रांनो या ज्या परीक्षा होत आहेत, जी जिल्हा परिषद मधील तेरा जिल्हे आहेत, पेसा मधील जे तेरा जिल्हे येतात या पेसा जिल्ह्यामधील बिगर पेसा पदांसाठीचे हे वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. ज्यांनी या पेसा जिल्ह्यामधील बिगर पेसा पदासाठी अप्लाय केलेला आहे त्यांचेच पद या ठिकाणी परीक्षा होणार आहे. त्याचसोबत रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी संवर्गातील परीक्षांचे सुधारित वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. तर मित्रांनो तुम्ही या तेरा जिल्ह्यामधील नॉन पेसासाठी जर अप्लाय केलेला असेल याच पदाच्या सध्या परीक्षा होत आहे. पेसाबद्दल कुठल्याही प्रकारची सध्या अपडेट प्राप्त झालेली नाही. त्याबद्दल जशी मला अपडेट मिळेल तशी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. त्यासाठी आपल्या चॅनलला काय करायचं आहे, आत्ताच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजेच आलेली अपडेट लगेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बनवून तुम्हाला पाहायला मिळेल. मग मित्रांनो ह्या परीक्षा नॉन पेसा पदांच्या झाल्या की फक्त आणि फक्त पेसा पदांच्याच परीक्षा राहतात. जिल्हा परिषदेच्या संपूर्ण परीक्षा या ठिकाणी कंप्लीट होऊन जातील. तर बघा मित्रांनो, सध्या अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी मुख्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा पेपर आयोजित केलेला आहे. एकोणीस व तेवीस जुलै रोजी आरोग्य परिचारिका म्हणजेच आरोग्य सेवक महिला या पदाचा पेपर आयोजित केलेला आहे. त्यासोबतच वीस, बावीस आणि तेवीस जुलै रोजी आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के या पदाचा पेपर आयोजित केलेला आहे. एकोणीस व चोवीस जुलै रोजी आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदाचा पेपर आयोजित केलेला आहे आणि पंचवीस, एकोणतीस आणि तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा पेपर आयोजित केलेला आहे. तर मित्रांनो आता हॉल तिकीट कोणत्या कोणत्या पदांचे आलेले आहेत याबाबत जर माहिती घ्यायची म्हटलं तर बघा मित्रांनो, तुमच्या परीक्षा अठरा जुलै दोन हजार चोवीस ला होत आहे, सुरुवात होते आहे. म्हणजे आता तेवीस जुलै दोन हजार चोवीस या ठिकाणी तारीख दिसते. याचाच अर्थ काय तर तेवीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत होत असलेल्या परीक्षांचे हॉल तिकीट या ठिकाणी जनरेट झालेले आहेत. सध्या आपण I B P S च्या call letter for online exam या विंडोवर आलेलो आहोत आणि ही जी विंडो आहे ती हॉल तिकीट डाउनलोड करण्याची आहे. तुम्हाला या ठिकाणी लॉग इन क्रेडेन्शियल्स या ठिकाणी आल्यानंतर मराठी किंवा इंग्लिश या ठिकाणी चूज करायचे लँग्वेज आणि रजिस्ट्रेशन नंबर आणि तुमचा पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इन करून चेक करायचं आहे की तुमचं हॉल तिकीट आलेलं आहे किंवा नाही. या वेबसाईटवर आल्यानंतरच तुम्हाला सर्व लॉग इन वगैरे केल्यानंतर समजेल की तुमचं हॉल तिकीट आलेलं आहे किंवा नाही. जर आलेलं असेल तर तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलेला असेल, तुमची परीक्षा कोणत्या दिवशी आहे ते तुम्ही चेक केलेलं असेल तर काय करायचं आहे मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगायचं आहे की मी या पदासाठी अर्ज केलेला आहे आणि माझे हॉल तिकीट आलेले आहे. म्हणजे काय होईल मित्रांनो की इतर विद्यार्थ्यांना देखील समजेल की त्या पदाचे हॉल तिकीट आलेले आहेत. आता या ठिकाणी तेवीस तारीख दिसते, याचाच अर्थ काय तर हॉल तिकीट तेवीस तारखेपर्यंतच्या होत असलेल्या परीक्षांचे आलेले आहेत. आणि आता मग बाकीचे विद्यार्थी जे आहेत की जे आता ज्यांची परीक्षा पंचवीस तारखेला आहे, एकोणतीस तारखेला आहे, चोवीस तारखेला आहे, अशा विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट सुद्धा या ठिकाणी लवकरात लवकर जनरेट केले जातील. तुम्ही काय करायचं आहे, ही वेबसाईट वारंवार चेक करायची आहे आणि या वेबसाईटवर येऊन ही तारीख चेंज होते का या ठिकाणी येऊन पाहायचं आहे. जर तारीख चेंज झाली असेल, तीस तारीख झालेली असेल तर तुमचे हॉल तिकीट या ठिकाणी जनरेट झालेले आहेत. तुम्ही काय करायचं, लॉग इन करून चेक करायचं आणि आपलं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, ही जी वेबसाईट आहे I B P S ची हॉल तिकीट डाउनलोड करण्याबाबतची ही जी वेबसाईट आहे मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर लिंकचा वापर करून आपलं हॉल तिकीट डाउनलोड करून घेऊ शकता मोबाईलमध्ये. आणि तुमचा पेपर कधी आहे, कोणत्या दिवशी आहे, कोणत्या ठिकाणी आहे की कोणत्या वेळेत आहे या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जाईल. तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं अतिशय गरजेचं होतं. आणि जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.